To family, I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर माझी दुपारची सगळी कामं आवरलेत आणि निवांत बसले होते, तर म्हटलं ब्लॉग चालू करावा का तर आज माझ्या सासूबाई येणार आहेत गावावरनं. आम्ही फिरून वगैरे आल्यानंतर त्या येऊन गेल्या होत्या ताईंकडे. मग म्हटल्या परत नाही का श्रीला भेटायला येणार आहेत त्या, तर आज येतील त्या. मग श्रीचे पप्पा पण तिथनंच ऑफिसमधनं हाफ डे घेणार आहेत आज, का तर त्यांना घ्यायला जायचं आहे त्यांना. आणि श्रीची काय मस्ती चालू आहे, आमची घरातली कामं चालू आहेत, बघू. चला मग आवरायला चालू करते. सासूबाईंनी काय काय आणलं मी तुम्हाला लगेच दाखवते ते आल्यानंतर. जस्ट आमचं जेवण वगैरे झालं, व्हिडिओ काढायला काय जमला नाही, श्रीची मस्ती वगैरे चालू होती, तरी पण त्यांनी सामान आणलेलं, श्रीनी थोडासा कुटाणा करूनच टाकला. <laughs> तिनं दांडे फोडले. तर दाखवते तुम्हाला मी, हे बघा तिची आजी काढती. एवढे मोठे 3-4 अंडे फोडले वाटतं का ना, 3-4च आहेत. तर ते पोळी करूत आपण त्याला. तर गावावरनं खायला लय आणले. हे बघा त्यात लय मोठं खायला आहे गुडीशी.
काय केलं ग हिनं? काय केलं?
श्रीने सांडले.
कुणी सांडलं श्री? कुणी केलं? कुणी केलं? मम्मीने सांडलं. काय केलं मम्मीने दाखव.
चालती बघा की.
हा
त्यातले अंडे आहेत तेवढे फोडून टाक बाय.
बघा श्रीनं काय काय कुटाणा केला.
ही काय दिल्या लेकरांना दिले.
अंडी फोडले. अंडी फोडल्यानंतर गावाकडून आणल्या होत्या शेवाळ्या करून सगळा राडा करून टाकला पोरीनं.
हे असंच
बघा, आता आंबे घेतले.
हा हा तिनं ठेवायचीच नाही, काहीतरी अजून करीन.
हे अशीच भरणे.
मग दुपारचं जेवण तर आम्ही इथंच केलं होतं. आणि आता दाजी आणि प्रणव संस्कार आले, सॉरी प्रणव ते छोट्याचं नाव आहे त्यामुळे त्याचं नाव चुकून येतं, तर ते घ्यायला आले. तर इकडं सगळ्यांची मस्ती चालू आहे. माझी साडी घालायची होती पण ती राहून गेली, म्हटलं जाऊ दे आता आज चला ताईंच्या इकडं. तर ह्यांचीच मस्त चालू आहे. दाजींना खायला दिले. आता काकू यात्रेला गेल्या होत्या कर्जतला, मग येताना खायला घेऊन आल्या लय मोठं, मग त्यांना खायला वगैरे दिले. दाजी खायला बसले तर
धर, खा.
मला का. आणि हे इकडे बसलंय कोपऱ्यात फोनवर बोलतोय. आणि हिचं चालू आहे इकडं ही
पिले धर, पिले धर.
तिची मस्ती चालू आहे. काकू बसले तर आता आवरलंय सगळ्यांचं. हा मग आम्ही ताईच्या इकडे जायचं ठरवलंय. उद्याचा प्लॅनिंग बघू, इथं काहीतरी सगळ्यांसाठी उद्या काहीतरी बनवते आज. तर चला मग आम्ही निघतो ताईंच्या घरी.
श्री मम्मा इकडे, मम्मा मम्मा.
हा, इथं बस आपण.
ए ए पोरगी, कक्का कक्का धर पोरगी. अगं.
बरं नाही, चला आपण ह्या गाडीवर. बसा, काय नाही होत.
श्री बाबासोबत नाही येणार? बाबासोबत नाही येणार? अयो आपी गाडी.
ड्रेस.
बाय श्री, बाय.
बसा, आम्ही चाललो आता, बसा.
आजीला घेऊन चालला बाबा.
आम्ही चाललो आता, चाललो आम्ही, बसा आता.
चाललो आम्ही. मी ताईंच्या घरी जस्ट आलो होतं. आता ह्यांचं गप्पा गोष्टी चालू होतं. खायला वगैरे घेतलं ते तर काही शूट करता आलं नाही का तर श्रीचं दूध पण घ्यायचं होतं, दूध पण घेतलं. आणि श्री आणि मी संस्कार एका गाडीवर आलो दाजींच्या, आणि काकू आणि हे एका गाडीवर आले, मागून आले जस्ट.
खायला काय काय आणलं आजीच्या?
आता मला शूट करायचं काय जमलं नाही. ह्या खायला घेऊन कशा लगेच उभा राहिलं. अहो खात नाही काय मी, तर वेगळं काय असलं की मी खाणारच आहे अशी बी.
खायचं. काकू काय नाही आणल्या?
घर बंद करा, मच्छर येते ना. हो काही झाली चालू.
बोलले बोलले हो बोलले बोलले.
बाय बाय, काय बाय बाय.
बाई बाई बाई, पडाल म्हणा तोंडावर.
आ तू कुठे आहे का? तू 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 पाडले कपडे.
तू तू चिकू पडाल चिकू.
आली की पसारा सारा चालू घालायचंय. कुठं पडलं कानातलं माझं? हिनेच पाडलं.
जाते मग, जाते बाळा, जाते, मला नाही यायचं.
बसली होती मांडीवर. 30 रुपयाचं नुकसान केली पोरीन माझ्या.
जाते मी, जाते.
का तुला नीट बघता आलं नाही का? पोरीवर का दोष देते मोकार?
तीच ओढत होती कानातलं.
हा, तीच ओढत होते कानातलं. आपलं लक्ष पाहिजे ना.
किती छान आहे बघा.
हा,
पडलो. आता काय घालू मी?
लय वाईट झालं हो.
हा
मोबाईल.
मोबाईल कानात घालतात काय? मी मला मोबाईल घाल म्हणते.
असं कानच लावून खाली.
बघू दुसरं घेतात ऐकून घालाय. नाही म्हणतात.
आता आम्ही जातो तर पाया पड मग, बाप्पाच्या पाया पड.
मी चालली. तुम्हाला साडी घ्यायची का?
बाई.
कसली घ्यायची?
हा?
चला म्हणते म्हण ना.
मी कुणाची? चला. मी कुणाची?
चला तर म्हणली का तुम्हीच येणार आहे.
चला
चल, कोणत्या इथं जात कोणता होती?
कुठं?
लोक तुम्ही निघाले चला. कोण चला म्हणलं की नाही म्हणणार.
वा, साडी घ्यायची का लगेच?
हे कोणतं आहे कुबेर कनेक्शन मध्ये लय भारी भारी साड्या आहेत, लय भारी.
मला थोडस
तर नवीन नवीन असेल तर नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या घेत जा ना.
आमचा किस्सा गरम नाही ना आता अजून. आमचा आधीच किस्सा रिकामा झालाय तिकडून येऊन.
नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या घेत जा ना असं.
लय छान घेतली, लय मला आवडली
ऑर्गेन्झा हो
ऑर्गेन्झा ऐक ना,
काकूला घेतली.
ऑर्गेन्झा लय भारी साडी होती रात्रीची.
ऑर्गेन्झा विचित्र सिल्क ना लय भारी भारी साड्या आहेत.
कितीला होती?
आता वहिनी येतात बघा फॉल हे साडी घेऊन, त्यांना फोन करा ना, या म्हणा साडी घेऊन.
हा ऑर्गेन्झा साडी काय भारी, 500 500 600 600 रुपयाला साड्या आहेत फक्त.
तिथं साड्या नाही पटल्या मला.
हो घालताय त्याच्यावर.
कुठं?
तुम्ही दारावर आला ताईच्या म्हणजे दुकानात नाही गेलो कारण
कुबेर कुबेर कनेक्शन मध्ये बघ ना. अगं एवढ्या सॉफ्ट.
अहो ती महागली काय पण प्राइस सांगते तुम्हाला, उगाच तिचं नका ऐकू तुम्ही.
हा ना, जास्त तर दिले नाहीत ना, मला कमी दिले, पिंकीला जास्त ठेवले ना.
काय इथं ना
नाही, सारखीच आहे तर.
खरं
व्हिडिओ चालू आहे, राहू दे की.
ते दोनच आंबे आणले, तेवढे मोठे आंबे असतात.
आजी.
अय मला बी दोनच दिले तर तुम्हाला बी दोनच. तुम्हाला का जास्त?
अंडी पण जास्त दिली असणार आहेत कारण सुनमली एक आहे ना.
अय तुम्हाला समोसा आणलाय. ए आम्ही खातच नाही अंडे, पिल्ला चारतो तर.
पहिली साठी तर जास्त आणले असते ना.
नाही नाही, दोघाला सारखेच आणले तर.
नाही ग बाबू, एवढ्या एवढ्याच भरणीत आहेत.
मला मजाक करायचं असतं.
तुला मजा करायचं असतं. आणि हे बघा आमच्या सासूबाईंनी नवीन नवीन झुमके झुमके केलेले आहेत.
आणि आम्हाला सांगितलं पण नाही का गेले.
आम्हाला सांगितलं नाही हा ना, आता दाखवायला घेऊन आलेत बघा. आणि इथं बघा किती खायला आणलंय ताईला.
पागल गेली.
आता खायचं, ह्यानेच पोट भरल, बाकीचं तर स्वयंपाक आहे.
हा, दाजीला येऊ द्या तेवढं फक्त.
हा, येते ना ते पण, त्यांना टाइम लागल.
तर बघा अंडे बिंडे मस्त घेऊन आले, श्रीसाठी पण आणले तर, प्रणव संस्कारसाठी पण आणले तर, आंबे बिंबे आणले तर. तर मी तिथलं पण तुम्हाला दाखवलंच काय काय घेऊन आलं तर.
वासाळी मंडळी कशी बसले वा. अरे कमी खा रे कमी, आम्हाला पण राहू द्या काहीतरी नाही का. सीता तू तर काय का हा तू तर
आपापलं एक एक खा, आपापल्या हिशेचं खाऊन टाका एक एक.
मी तुमच्या हिशेचं खाते.
चिकू जिलबी तरी ठेवू, जिलबू तरी राहू दे जिलबी आम्हाला.
हा दोन्ही सोबत खाते म्हणून का
हा हा, एक.
ह्याचा तर गपटी पराठा चालू आहे बघा ह्या मोठ्याचा.
बोलत नाही जास्त पण.
हा.
रजिस्टार बी चांगला हाणतंय.
मग कानात हरवलंय.
हा
सकाळी लय हाणले पप्पांनी त्याच्या दोघांना बी.
कानातल्यावर लक्ष आलं. आई साहेब कानातलं कधी केलं काय सांगितलं नाही काय नाही.
तुम्हीच केलंय.
हा आम्हीच केलंय वय.
हा.
अरे चांगलं केलंय का, नक्षी बी छान आहे.
छान आहे छान आहे. हा लयच बारीक लक्ष आहे हो.
माझ्या बायकोचं बिचारायचं कानातलं हरवायला लागलं हो का इकडं. हाय का ना
सासूचं कानातलं बघून बायकोचं कानातलं हरवलं.
मी काय म्हणतोय, सुनाला देऊन टाक, एवढं चांगलं दिसायला आहे की.
चालतंय.
सुनाला तर दोन तीन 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 आहेत की झुमक्यात झुमके.
हा हा
तिला लय झुमक्यात झुमकं केलंय म्या.
हा
पण माझं आवडत असलं तर ती पण द्यायला तयार आहे मी.
देते माहिती तुम्हाला.
लाबे बायकोचा चांगला रट्टा चालू आहे बघा समोस्यावरती.
तुम्हाला नाही खायचं मी सगळे खाऊन टाकल.
हा
तुम्हाला नाही खायचं?
नाही मी खातो पण काय तर तू तुला तर खातो. सगळं संपल्यावर काय खाणार आहे का मी? हा
जाऊ दे, तुझ्या हिशाचं आम्ही खातो.
ठेवलाय हे बघा.
नाही नाही ते बी संपण अगं हातातला खाना ती खालचं का तोडून खायला लागली?
नाही कुठे तोडलाय?
हा हा अरे काय
नाही तोडला.
मी खाते, जाऊ दे तुझ्यावरचा.
हा
मी पण समोसा खाते, तुम्ही पण खायला या.
काका तुला भाकरी नाही का तुमची?
बघा कसलं पीठ आहे, माझं चूक आहे का?
ते भाकर नाही ग, नाही हं.
पीठ काय पीठ पीठ सारखं असतं, पीठ पांढरच असते काय बदल आहे? हिरवं आहे का
ते ना गरम झालं करून हे झालं.
का काळ आहे? पांढरच आहे ना.
अरे ज्वारीच्या भाकरीचं पीठ मोठं आलं ना, भाकरी चिरत्यात भाकरी.
येत नाही म्हणून सांग की का तुला.
नाही येत.
आळशी का मुदाम करते?
हा
तोंडाला काय लागलंय बघितलं होटाला?
काय लागले
खाऊ खाऊ पीठ लावलं सगळं तोंडाला.
ताईने काम लावलंय माहिती किती भाकरी करून घेतलं माझ्याकडे.
काय किती भाकरी करून घेतले तर
किती घेतलं तो ताई?
एक
हे काम न करण्याचा फक्त बहाणा आहे.
ए नाही,
एक भाकर केली.
हा
मी दरवेळेस भाकरी करते, ताईला विचारा काय भाकरी करते.
काय भाकरी करते?
गॅसचा जास्त राडा करते म्हणून करून दिलं.
भाकरीचा चव घालून काय कर. हा
गॅस खराब करते म्हणून ती भाकरी करून देणार मला.
हा
बघितलं का? का तर गॅस घासून ठेवलाय.
गॅस स्वच्छ राहतोय ना मग.
मी भाजी केली, त्यांनी भाकरी केल्या. धरा भाकर. मी कसली ताटे घेऊन आलते?
पिऊ चल की.
मला पण असली ताटे घ्यायच्या ना, दोन तरी असा, दोन तरी असली ताट असा.
ए पिऊ चल की.
आपल्या गावाकडे आहेत ना तुम्ही आणलेली, ती छान आहे.
बसायचंय.
ए चिकू.
अयो, काय झालं? चिटी का काढली?
मी नाही येत, मी नाही येत.
आम्ही जेवण वगैरे झालं, फायनली घरी चाललो तर आणि आई थांबणार आहे, तर त्या उद्या सकाळी दोघी येणार आहेत.
चला आतू, चला आपलं आतू. झोप आली.
ताई माझं कानातलं शोधत शोधत या तेवढा.
हा, येतो येतो.
उद्या एक कानातलं घेऊन चालले मी. त्यांना म्हटलं एक उद्या माझं शोधत शोधत या. चला मग आम्ही घरी निघतो, लय उशीर झाला. किती वाजलेत? किती वाजलेत?
10:45 झाले असते.
हा चला मग आता 10:45 झाले. बाय बाय श्री, आजीला बाय कर.
श्री, आजीला सर बघ. बाईक आजी.
आम्ही घरी येऊन खूप वेळ झाला आणि श्रीला पण खायला वगैरे घातलं, का तर तिला खूप भूक लागली होती. तिथं तिने काहीच खाल्लं नाही, नुसती मस्ती चालू होती घरातनं बाहेर. आणि तिथं म्हणजे नाही का रस्त्याला वगैरे मोकळं होतं, त्यामुळे तिला खेळायला खूप मजा येत होती. ती खेळली, एवढी कंटाळली की तिनं जेवण पण व्यवस्थित नाही केलं. तर म्हणलं तिला दूध वगैरे गरम करून घेतलं आहे आम्ही साईडला. मला पण खूप झोप लागली का तर खूप उशीर झाला आहे, 11:30-12 वाजले जस्ट आता. तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू परत. चला मग बाय, गुड नाईट.